मी तसला नाही ना संधी साधू, कचाट्यात सापडला मग चिंगरीव, ते संस्कार आमच्यावर नाही, ते त्यांच्यावर आहेत.
मेडिकल केलं, मेडिकल करायला पाहिजे. हे हाके साहेब बिअर पितात, आता मी बघितलंय आणि आमच्या जरांगे
मी कोणावर बोलत नाही, तुम्हाला माहित नाही पहिल्यापासूनच. मी एकदा विरोधक मानलं झपाझप झपकीत असतो, मी सोडित नसतो त्यांना. ज्याला विरोधकच मानलं नाही, जे आपले शब्द तोंडात तेच असतात पहिल्यापासून. आपण दिलेले शब्द बदलत नाही, फिरवीत नाही. ज्यांच्यावर मी बोलतच नाही त्यांनी काही केलं तर मी बोलणारच नाही. मी तसला नाही ना संधी साधू, कचाट्यात सापडला मग चिंगरीव, ते संस्कार आमच्यावर नाही, ते त्यांच्यावर आहेत.
एक मराठा लाख पोलिसाला बोला बिअर.